तुम्ही आता जवळ आवाज येतोय आपला आवाज दिल्लीच्या कानाचे पडदे फाडून टाकणार आहे पहिला कदा मी दोन्ही राऊत बंधू संजय सुनील नंतर आपले रमेश आहे सुरेश आहे आणि तुम्हाला सर्व शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देतोय दिशा कोणती कल्पना नाही पण पाऊल पुढे टाकण्याची हिंमत तुम्ही दाखवली yeah. आणि साधिकच आहे शिवसेना प्रमुखांच्या तालम्यात आपण सगळे तयार झालो आहोत शिवसेना प्रमुख नेहमी म्हणायचे मी पूर्व त्याच दिशेने आपण केवळ आपल्यालाच नाही तर आपल्या राज्याला आणि देशाला नाहीच आहे अनेक चांगले विषय आजच्या घेऊन शिबिरात झालेत आणि शिबिरे असंच असलं पाहिजे प्रत्येकाला कळलं पाहिजे की मी काय करायचं कारण जाहीर सभेतली भाषणं असतात उत्साह असतो जोश असतो पण नेमकं करायचं काय हे सांगितलं गेलं पाहिजे आणि त्याच्यावरती भरपूर मार्गदर्शन झालेले तुम्हाला सगळ्यांना सुद्धा धन्यवाद देतोय किती झाला आपल्याला स्कोरची चिंता नाही आपल्या विरोधकांची दांडी ओढवायची आणि ही मॅच सहज या मॅच च्या निमित्ताने आठवलं म्हणून बोलतोय दुबई मध्ये सुरू आहे टी व्ही वरती बघायला काय हरकत नाही दुबईत जायला सुद्धा काय हरकत नाही पण ह्याच्या आधीची आणि ती मॅच बघायला इकडनं काही तथाकथित बाळासाहेबांचे विचार मानणाऱ्यांची कार्टी गेली <laughs> होती निर्लज फोटो सुद्धा टाकलेले त्यांचे इंस्टाग्रामवरती वरती आहे मला वाटतं अनुराग ठाकूर त्या पाकिस्तानी खेळाडूच्या बाजूला बसले त्याच्यानंतर आपल्या महान घराणेशाही अजिबात नाही पण अगदी डॉन ब्रॅडमनला ज्यांनी शिकवलं सुनील गावस्करना शिकवलं विराट कोहलीला शिकवलं ते सन्माननीय जय शहा हे <laughs> सुद्धा मॅच बघायला गेले होते आता हा माझा पुढचा प्रश्न तुम्हाला आहे हे जर का जयशयाच्या जागी उद्धव ठाकरे असतात किंवा आदित्य ठाकरे असतात तर यांची नरकात गेलेली सगळी पित्र वरती बरोबर स्वर्गात पुण्यात काय असतात ते स्वर्गात जातात यांचे कुठे पुण्यात काय नरकात गेले पण एक फेक नेरेटिव्ह जो हा विषय तो हाच आहे नेमकं आपण कोणत्या दिशेने चाललोय हेच है, कोणाला कळत नाहीये आणि म्हणून मी मग संजय बोललो आणि तुम्ही उल्लेख केला की भाजपा हिंदुत्ववादी आहे हेच फेक नरेटिव्ह भाजपा देशप्रेमी आहे हेच फेक नरेटिव्ह आहे कारण एका बाजूला हिंदुस्थान पाकिस्तान जोपर्यंत पाकिस्तान आपल्या देशाबरोबर सरळ वागत नाही तोपर्यंत हिंदुस्तान पाकिस्तान बरोबर कोणतेही अगदी खेळाचे <laughs> जरी असले तरी संबंध ठेवणार नाही हे बोलायचं सुषमा स्वराज तेव्हा बोलत होत्या हिंदुत्ववादी म्हटल्यानंतर ज्या बांगलादेश मध्ये हिंदू छळ होतोय आता तिथल्या बातमी येणं बंद झाले त्या बांगलादेश बरोबर क्रिकेटची मॅच खेळायची पाकिस्तान बरोबर क्रिकेटची मॅच खेळायची आणि आम्हाला तुम्ही हिंदुत्व आणि देशप्रेम शिकवणार दुर्दैव काय झाले की ज्यांचा स्वातंत्र्य लढ्याशी सूत्राम संबंध नव्हता आणि कालपर्वाच्या माझ्या भाषणात सुद्धा बोललेलो आहे त्यांच्या हातामध्ये देशाची सूत्र गेले कसं कळणार त्यांना स्वातंत्र्याचं महत्व लढलंच नाही मुलामध्ये म्हणजे यांचं कसं म्हणजे एक, एक चार दिवसापूर्वी संजय सुनील तो कार्यकर्त्यांचा एक व्हिडिओ मला पाहत दिसला आजच्या शिबिराचा मेनू काय वरण भात भाजी पोळी अरे म्हंटल चिंतन शिबिर आहे की निर्धार शिबिर आहे हे <laughs> शिवसेनेच्या शिबिरामध्ये पोळी भाजी आपण सेफ राहायचं म्हणजे ल देशपांडेने जे काही लिहून ठेवले त्याच्यात एक वाच मी वाचला तर पूर्ण काय आठवत नाही पण त्याने असं सांगितलं की पूर्वीची जी काय मुंबई होती पुलं मला वाटतं पारल्याला आणि त्या त्यावेळेच्या गल्ल्या बैठे काही बंगले आणि कदाचित वासस्थानचं वगैरे असं युद्ध सुरू होतं आणि पुलंनी असं लिहिले की नाटकाची तालीम संपवून आम्ही एक दोन पाच मित्र गप्पा मारत घरी परत होतो काळोख्या गल्ल्या होत्या आणि त्या काळोख्या गल्लीतनं अचानक एक आवाज आला थांबा बघितलं कोण असते मग पुढचा प्रश्न आला शत्रू कि मित्र आम्ही एक सेकंद थांबलो आणि सांगितलं शत्रू मग पुढचा आला एक दोन दोन आणि ठीक आहे मग जा <laughs> तुम्हाला तो ते कोण होते हे तथागित काठा घेऊन गच्चीमध्ये देशाचं रक्षण करणार हे तथाकथित